यंदाच्या मोसमात पर्यावरणीय बदलाचे दुष्परिणाम सर्वांनाच भोगावे लागत आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या तोंडाचे पाणी पळाले आहे. खरीप हंगाम पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. रब्बीचेही नियोजन बिघडले. तेव्हा केंद्र व राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या कर्जाचे पुनर्गठन करून 5 लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज, कर्ज पुरवठ्यासह खते, बी बियाणे व कीटकनाशकांच्या किमती नियंत्रित ठेवाव्या, तरच शेती व शेतकरी वाचेल आणि सहकाराचा कणा मजबूत होईल, असे प्रतिपादन संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी केले.
हो, हे थोडक्यात या ठिकाणी निमंत्रित देणार आहे.
येत्या 4 वर्षात अहिल्यानगर नाशिक विरुद्ध मराठवाडा प्रादेशिक पाण्याचा वाद कायमचा
येत्या 3 तारखेला.
इथेनॉल चालवण्याच्या दृष्टीनं व ऑपरेशनमध्ये असे एकूण 300 दिवस डिस्टलरी कंटिन्युअसली चालू ठेवण्याच्या दृष्टीने आपण नियोजन केलेलं आहे.
मिटवण्यासाठी त्रुटीचे ऊर्ध्व गोदावरी खोऱ्यात जास्तीचे पाणी वाढवून त्या अनुषंगाने असलेले सर्व प्रकल्प येथील लोकप्रतिनिधींनी मार्गी लावावे, असेही ते म्हणाले. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या 63व्या गळीत हंगामाचा शुभारंभ गुरुवारी कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे, संचालक विलासराव वाबळे, सौ रुपालीताई वाबळे या उभयतांच्या व सर्व संचालकांच्या हस्ते गव्हाणीत ऊसाची मोळी टाकून करण्यात आला आहे.
त्या डिस्टलरीमधून एक वर्षभरामध्ये 3 कोटी लिटर रेक्टिफाईड स्पिरिट आपण निर्माण करणार आहोत. त्यापैकी आपण जवळ 40 लाख लिटर इथेनॉलचा आपला ऑइल कंपनीशी करार झालेला आहे.
त्याप्रसंगी ते अध्यक्षपदावरून बोलत होते.
अशा दृष्टीने आपण शुगर कोजनरेशन
शक्ती करताना आपल्याला दिसतात आणि म्हणून आपल्याला त्या कुठल्याही याला बळी न पडता आपलं संघटन मात्र सक्षम ठेवून, कारण की सत्तेपुढं आपण नेहमी म्हणतो शहाणपणा चालत नाही. एवढं होऊ नये. चेअरमन साहेब मला सांगत होते, सुधीरजी लहारे साहेब, की गणेशचं पुन्हा आपलं लोन त्या ठिकाणी अडवलं. म्हणलं आता या आडवा आडवी जिरवा जिरवीमध्ये संस्थेचं नुकसान होतंय, शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, हे खरं तर राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने काय गरज आहे, समाजामध्ये काय अडचणी आहे, मोठ्या प्रमाणात रोजगाराचा प्रश्न आपल्याला भेडसावतो आहे, आरोग्याचा प्रश्न मोठा भेडसावतो आहे. आपण जर बघितलं तर रस्त्यांचा प्रश्न अतिशय बिकट त्या ठिकाणी झालेला आहे. काल परवा दुर्दैवी आमचे जे एक युवा सहकारी आदित्य देवकर त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्युमुखी पडले खड्ड्यामध्ये येऊन. असे अनेक त्या ठिकाणी निष्पाप लोकांचा बळी या रस्त्यामुळं त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्याच राज्यकर्त्यांनी या ठिकाणी नुसत्या भूलथापा न देता, आरोप प्रत्यारोप न करता त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने विकास हा किती हजार कोटीचा आहे तो 4,000 3,000 पुढल्या पुढं चालला तो, आता तो भागिले सगळे मतदार केलं तर काहीतरी 1.5 लाख रुपये प्रत्येकाला येतील असं मी अभ्यास केला होता. म्हणजे इतका विकास झालाय की अख्ख्या पंजाबमध्ये त्या ठिकाणी नुकसान झालं तर 1800 कोटीचं पॅकेज दिलं गेलं एकट्या अख्ख्या पंजाब राज्याला, आणि आपल्याकडं मात्र 4000 कोटीच्या पुढं वल्गना त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून त्यांना देखील आवाहन करतो की आपण देखील या ठिकाणी इतरत्र लक्ष न देता आपल्या तालुक्यातील रस्ते, पाणी असेल, विजेचा खेळखंडोबा असेल, रोजगार असेल, मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आपल्याकडे झालेली आहे, त्याकरता आपण प्रयत्नशील राहिला पाहिजे. सोनेवाडी सारखी MIDC आपण आणण्यासाठी अनेक युवा सेवकांनी त्या ठिकाणी सह्या केल्या, त्याच्यानंतर ती MIDC आली, तिथं देखील स्थानिकांना रोजगार मिळावा यासाठी पुढाकार घेऊन आपण सगळ्यांनीच खरं तर लढा उभा करण्याची गरज आहे. असे अनेक प्रश्न, बिबट्यांचा देखील मोठा वावर आपल्या परिसरामध्ये झालेला आहे, तो देखील अनेक शेतकरी किंवा ग्रामीण भागाचा अडचणीचा ठरतो आहे. त्याच्यावर देखील शासनाने खरं तर काहीतरी कायमस्वरूपी पर्याय काढण्याची आज काळाची गरज आहे. कारण की भविष्यात ऊस तोडणी कामगार त्या ठिकाणी ऊस तोडायला जाणार आहे, त्यांच्याही जीविताला धोका आहे. म्हणून सीझन चालू व्हायच्या आधी ज्या ज्या ठिकाणी काय बिबट्याची स्पॉटिंग झालेली असेल त्या त्या ठिकाणी या बिबट्यांचा बंदोबस्त करावा, जेणेकरून अधिकचा मनुष्यहानी आपल्या त्या ठिकाणी होणार नाही. खरं तर बोलण्यासारखं खूप काही गोष्ट आहे, आपल्याला दादांचेही विचार या ठिकाणी ऐकायचे आहे. अधिकचा वेळ आपला न घेता मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण थोडंसं व्यवस्थित प्रवास करा, येणाऱ्या निवडणुकांसाठी सज्ज व्हा. नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला आपल्याला सामोरे जायचं आहे. खऱ्या अर्थाने या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे. नेते म्हणून आम्ही सगळंच व्यासपीठावर बसलेले सर्वच जण भक्कमपणे आपल्या पाठीशी उभे राहणार आहोत, परंतु आपण देखील भक्कमपणे आपल्या तळागाळापर्यंत जाऊन, कारण की आपण जर बघितलं तर कार्यक्रम आपला जो झाला त्याच्याने एक नव ऊर्जा आपल्या सगळ्यांमध्येच त्या ठिकाणी आली, आली का नाही? पण आपल्याला जशी ऊर्जा आली तसे एक दोन चेहरे त्या ठिकाणी पडलेले आपल्याला दिसले असतील, त्याच्यामुळे तितक्याच जोरात आपल्याला सावधही राहण्याची गरज आहे. आणि अधिकच सावध होऊन आपल्याला बेसावध न राहता अजून जोराने जोमाने आपल्याला त्या ठिकाणी तयारीला लागायचं आहे. आणि येत्या काळामध्ये ज्या ज्या निवडणुका होतील हा गुलाल हा आपला निश्चित आपण त्या ठिकाणी घ्यायचा आहे.
कारण की ज्या ज्या सत्ता केंद्र आपल्याला मिळालेल्या आहेत त्या सत्ता केंद्राच्या माध्यमातून आपण जनहिताचेच काम करतो आहे. कारखाना एक सत्ता केंद्र आहे, त्याच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतो आहे. गणेश कारखान्याच्या माध्यमातून करतो आहे, वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून करतोय. परंतु सरकार दरबारी ज्यावेळेस आपल्याला आपली मागणी मांडायची असती त्यावेळेस कुठंतरी अधिकृतरित्या आपल्याला त्या ठिकाणी शासनामध्येच जावं लागतं, त्या ठिकाणी तिथूनच आपले कामं पूर्ण होतात. याकरता आपल्याकडं आपली ताकद, राजकीय ताकद या ठिकाणी पुढील निवडणुकांमध्ये आपल्याला दाखवून द्यावा लागणार आहे. पुनश्च एकदा आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी चेअरमन म्हणून आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. येणाऱ्या गळीत हंगामासाठी सर्वच कर्मचारी, अधिकारी, ऊस तोडणी.
आमचं म्हणणं आहे, जसं रोटीवाल्याला तुम्ही रेशनिंग लावलं तसं कपड्यावाल्याला लावा, मकानवाल्याला त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठी जे काय लागतं त्याला रेशनिंग लावा. आमची विनंती आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि त्याचबरोबर लोकप्रतिनिधींना सुद्धा की आपण आता आज या वर्षी पाऊस जास्ती आहे, पण 2-3 वर्ष संधी आहे, 2-3 वर्ष संधी आहे. तर आज गोदावरी खोऱ्यामधलं जे डेफिसिट आहे म्हणजे नाशिक, नंतर नगर, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर म्हणजे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, गोदावरी खोऱ्यातलं जे पाण्याचं डिफिसिट आहे ते भरून काढण्यासाठी 3-4 वर्ष पुढचे आहेत. त्याच्या योजनांना चालना देण्यासाठी तुम्ही पैसे त्या ठिकाणी वापरा. आमचं म्हणणं नाही, आम्ही पुढचे 4-5 वर्ष बाकीचे काही आमचे रस्ते, गावातले रस्ते नाही झाले तरी चालतील, पण पाण्याचा प्रश्न जर कधी सुटला तर शेतकरी स्वतःच्या खर्चाने त्याच्या गावातले रस्ते त्या ठिकाणी करू शकतो. आणि आमची अपेक्षा आहे की ह्या दृष्टीने लोकप्रतिनिधींनी पुढच्या 4 वर्षामध्ये फक्त पाणी जे डेफिसिट आहे, ज्याचा नाशिक, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे आपण येतो आणि मराठवाडा, गोदावरी खोऱ्यातलं डेफिसिटचं हे आम्ही तुम्हाला वारंवार सांगतोय की, कारण की हे पोटतिडकीने सांगतोय की हा शेतकरी वाचला तर साखर कारखानदारी जगणार आहे, साखर कारखानदारी जगली तर हा महाराष्ट्रातला कणा ताट राहणार आहे, महाराष्ट्रातला कणा ताट राहिला तर ह्या महाराष्ट्रातलं राजकारण चांगल्या पद्धतीने जिवंत राहणार आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला हे नियोजन करावं लागणार आहे. हीच मी त्या आजच्या आपल्या गणित हंगामाच्या शुभारंभ प्रसंगी या सगळ्यांना विनंती करतो आणि साईबाबा चरणी प्रार्थना करतो की या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या सर्व संबंधित अधिकारी त्या जबाबदारीने पार घेतील, निश्चित त्याचा विचार करतील, हीच अपेक्षा ठेवून माझ्या शब्दांना विराम देतो. ओम साईराम.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.